माऊली निसर्गोपचार केंद्र आळेफाटा या ठिकाणी आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपल्याकडे जे पेशंट आलेलं आहे त्या पेशंटला मानदुखी, त्यानंतर खांदेदुखीचा त्रास होत आहे आणि पुण्यावरून हे पेशंट आपल्याकडे आलेले आहे. यांचा हा क्रॉनिक पेन आहे. कमरेलाही त्रास होत असल्यामुळे आपण त्या ठिकाणी IFT त्या ठिकाणी लावलेली आहे आणि पेशंटला त्यासाठी क्युअर होण्यासाठी आपण काही कायरोप्रॅक्टिसचाही भाग पेशंटकडनं करून घेतलेला आहे. जसं की मान मोडणे असेल तर ते करून घेतलेलं आहे, खांद्यांना पण स्ट्रेस दिलेला आहे आणि त्यानंतर आता आपण IFT लावून पेशंटला रिलीफ देत आहोत. आणि आशा असेल की पेशंटला 100% आराम मिळेलच आणि याआधी पेशंटला त्रास झालेला आहे, आपल्याकडनं त्यांना रिलीफसुद्धा भेटलेला आहे. धन्यवाद.